Audio Jungle.
आज तीन जुलै रोजी माननीय जिल्हाधिकारी सोलापूर व माननीय तहसीलदार साहेब बार्शी यांच्या आदेशान्वये मौजे वैराग येथे आपण छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियान अंतर्गत विविध दाखल्यांचे शिबिर आयोजित केले होते. त्या अंतर्गत संजय गांधी निराधार व श्रावणबाळ योजनेसाठी बरेच लाभार्थींनी आपल्याकडे येऊन त्यांच्या पगारीच्या अडचणीसाठी काय अडचणी येतात त्याच्याबद्दल आपल्याकडे अर्ज जमा केलेले आहेत. त्याचबरोबर इतरही दाखल्यांचे आपण वाटप केलेले आहे. सर्व ग्राम महसूल अधिकारी यावेळी उपस्थित आहेत आणि त्यांच्यामार्फत येणाऱ्या नागरिकांना आपण मागणी केलेले दाखले दिलेले आहेत आणि आजच्या शिबिराला वैराग मंडळातील ग्रामस्थांनी चांगला प्रतिसाद दिलेला आहे.
गेल्या वारीनं जे शिबिर झालेलं आहे त्या शिबिराचं काय झालं? त्यातले अजून माणसं इथं झाले होते शिबिरासाठी.
त्यामध्ये काय झालेलं आहे सर, एखाद्या व्यक्तीचं जर आपण आधार ऑथेंटिकेशन केलं तर त्या आधार ऑथेंटिकेशन व्हायला एक ठराविक कालावधी लागतो.
हम्म. हा.
तो त्या कालावधीपर्यंत त्यांचे पैसे जमा होत नाही आणि लोकांना वाटतं की आमचे झाले नाहीत, आमचे झाले नाहीत. त्यामुळे ते काय करतात, गेल्या वेळेस आलेले बरेच लोक ह्या वेळेस पण आलेले आहेत. तर तो आपण केलेला आहे आपण
आणि आता शासनाचं धोरण असं आहे की आधारला लिंक असणाऱ्या बँकेमध्ये त्यांचे पैसे जमा होणार आहेत. पण यापूर्वी लोकांना काय होतं, डीसीसी बँकेची सवय होती, लोक तिथं जाऊनच पाहतात. आता इथून पुढं आधारला जो बँक अकाउंट लिंक आहे त्यालाच पैसे जमा होणार आहेत शासनाकडून.
बरं.